नमस्कार मैत्रिणींनो, बघा व्हेज पुलावासाठी दीड किलो तांदूळ उकडून घेतले, तर पाण्याला उकळी आल्याच्या नंतर तांदूळ टाकून लगेच काढून घेतले, तर पंधरा मिनटं ठेवून तुम्ही बघू शकता व्हेज पुलाव बनवायचं. त्यासाठी पनीर तळून घेतले तिकडं. आणि हे बघा ह्याच्यामध्ये फ्लावर, हिरवी मिरची आणि वाटाणे दह्यामध्ये भिजवून घेतले तर, आणि तिखट मीठ टाकलं थोडं, हळद, काळा मसाला, मीठ दह्यामध्ये भिजवून ठेवलं अर्धा तास फ्रीजमध्ये. आणि इकडं आहे टमाटर, हे बघा हे असं भाजून घेत, कांदा, टमाटर, लवंग, इलायची, दालचिनी, हे सगळं मसाला कुटून काही घेतलाय आणि थोडं थोडं असं अक्का पण टाकलाय. हे बघा आता याला चांगलं व्यवस्थित भाजून द्यायचं. फोडणीची चालू आहे सगळे, हे फोडणी घातली. आता बनवल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते आपला व्हेज पुलाव कसा बनणार आहे ती. आज खास रेसिपी बनवली ह्याच्यासाठी, आपल्या राखी पौर्णिमासाठी पोरांना खीर बनवली तांदळाची आणि व्हेज पुलाव बनवला. पोरं काही जास्त गोड खात नाही त्याच्यासाठी. आता भात फोडणी दिल्याच्या नंतर दाखवते तुम्हाला आमचा. बघा मैत्रिणींनो, आपला मसाले भात बनवून तयार झालेला आहे व्हेज पुलावा. हे बघा असं बनवलंय सगळे मसाले. ते पोरं म्हणते सगळं फोडू नको, त्याच्यासाठी ते फोडला नाही, मग ते साईड साईडने घेऊन खाते, ते म्हणजे ते तांदूळ तसेच राहिले पाहिजेत. हे बघा इकडं बनवले आपण मटकीची भाजी, पोळ्या असे बनवले ताट पोरांना जेवायला. भात वाढायचं राहिलं आणखी. आणि इकडं बनवली दीदीने खीर. जेवा पोरायला अशी बनवली दीदीने खीर बनवली. असे आहे मिट्टूच्या मम्मीच्या राखी पौर्णिमाचं नियोजन. बघू शकता तुम्ही. अगं वाजू नको एवढे भांडे, सगळे पोरं लागले जेवायला. आता कानाला त्यांना पण दिलंय, भात दिलाय त्यांना, रॉकीला. या तुम्ही सगळेजण जेवायला मिट्टूच्या मम्मीच्या घरी. हां, हे सगळे लागले जेवायला बघा.
म्हणते दीदीच्या अंगाला लागायचं.
हम्म. दीदीच्या अंगाला लागत आहे. जाड होती लई. इकडं आहे आपलं कोको. कोको, भात खा. तुला भात दिला ना मम्माने? खा भात. चल. राखी बांधली बघा कोकोला बी. काय ग माई? म्याव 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 करा. या म्हणा जेवायला, या म्हणा सगळ्याला, या म्हणा जेवायला या. आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद यूट्यूब फॅमिलीला म्हणा.